आज करूयात लिंबाचं आंबट गोड चवीचं क्रश केलेलं लिंबाचं लोणचं. छान टेस्टी, जिभेची चव वाढविणारी. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी मस्त असे फ्रेश लिंबू घेतलेले आहेत. आता हिवाळा चालू झाला आहे, फ्रेश लिंबूसुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत, मिळतातच. बघा, एकही डाग नाही पाहिजे लिंबावर, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतो, बुरशी लागू शकतो. मस्त असे फ्रेश लिंबू घ्यायचे. बघा किती छान आहेत, माझ्या शेतातलेच लिंबू आहे, तर मला काही हे नाही. आता बघा, मस्त असं पाणी उकळायला ठेवायचं आणि उकळत्या पाण्यात दहा मिनिटे लिंबू ठेवून द्यायचे, म्हणजे याच्यातला कडवटपणा, डस्ट, घाण वगैरे निघून जातात. आणि मस्त अशी चोळून चोळून छान धुवून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर असे छान हाताने चोळून घ्यायचे आहेत आणि मस्त अशी माती वगैरे असली तर त्याची काढून घ्यायची. आणि असं केल्याने लिंबूसुद्धा, लोणचंसुद्धा कडवटपणा नाही होत. आणि पातळी सालीचे लिंब घ्यायचे आहेत आणि टावेलने, स्वच्छ टावेलने छान कोरडे करून घ्यायचे आहेत. पाण्याचा अंश नाही ठेवायचा, नाहीतर मग आपल्या लिंबू बुरशी लागू शकतो लोणच्याला. आता मस्त असे कोरडे झालेले आहेत लिंबू, कोरडे करून घ्यायचे आहेत छान मस्त असे. आपलं लोणचं दोन वर्ष असं टिकते छान, जर काळजी घेतली तर लोणचं छान टिकतात. आता एक लिंबू घ्यायचा, मस्त असे चार भाग करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. एकोण एक बी काढून घ्यायचे आहेत. याच्यातली बी एकोण एक काढायची आहेत आपल्याला, कारण की जर याच्यामध्ये चुकूनही बी राहिली तर मग आपलं लोणचं कडवटपणा होऊ शकतो, कडवट होऊ शकते. म्हणून बारकाईने निरखून याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथे पंचवीस लिंब घेतलेले आहेत, तर तुम्ही दहा घेऊ शकता, पंधरा घेऊ शकता, असं काही नाही, पण त्याच्यातल्या बिया छान काढून घ्यायच्या आहेत. जरी चुकूनही बी राहिली तर मग कडवटपणा येऊ शकते, म्हणून काळजी घ्यायची की बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि हे लोणचं खूप छान चवीला होतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडीचं लोणचं आहे. आंबट गोड चवीचं असं जाम केल्यासारखं लोणचं आहे, जसं आपण ॲपल जॉम जाम वगैरे असं करतो त्याचप्रकारे हे लोणचंसुद्धा होतात. आता छान इथे बिया काढून घेतलेल्या आहेत आणि कटसुद्धा करून घेतलेले आहेत लिंब.
आणखीन मी चेक करत आहेत की बी राहिली की नाही रा राहिली की, तर कारण की बी नाही पाहिजे याच्यात, बी जर राहिली तर मग कडवट होतात. आता छान लिंबू क्रश करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरच्या पॉटमध्ये. आता बघा बारीक झालेलं आहे. तर हे आपलं क्रश केलेलं तीन वाटे आहेत लिंबाचं, म्हणजेच बारीक केलेलं तीन वाटे आहे. तर मी याच्यामध्ये तीन चम्मच मीठ टाकत आहे आणि तीन चम्मच लाल तिखट. इथे मी दोन चम्मच जिरे पावडर टाकत आहेत, भाजलेले जिरे आहेत. तुम्ही बेडगी मिरची, कश्मीरी मिरची, लाल आपल्याला कलर यासाठी क टाकायचं आहे तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकतात. आता माझ्या घरकडे जे अवेलेबल आहे तेच घेत आहे मी. आणि याच्यामध्ये मी पाच वाट्या गूळ टाकलेले आहेत, म्हणजेच अर्धा किलोच्या जवळपास मी याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. तर तुम्ही याला साखर टाकायची असेल तर साखरसुद्धा टाकू शकता. तर आपण लिंबाचा क्रश मोजून घ्यायचा आहे. एक वाटी जर असेल तर दोन वाट्या साखर टाकायची आहेत आपल्याला, आणि दोन वाट्या जर क्रश असेल लिंबाचं बारीक केलेलं वाटण असेल तर त्याच्यामध्ये चार वाट्या साखर टाकायची, म्हणजे एका वाटीच्या दुप्पट आपल्याला साखर टाकायची आहेत. आता छान मिक्स करून घ्यायचे आहेत. एक वाटी लिंबाचा क्रश असेल तर दोन वाट्या टाकायचं, असं प्रमाण लक्षात ठेवायचं. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झटपट होणारा इन्स्टंट आहेत, काही याला मुरवावं नाही लागत, काही नाही. केल्याबरोबर आपण दुसऱ्याच दिवशी खाऊ शकतो. पोळीसोबत, पराठेसोबत, कशाही सोबत हे लोणचं खूप छान लागतात. आता याच्यामध्ये मी तीन ते चार लवंग घेतलेले आहेत आणि त्याचं कुटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ॲड करत आहे. खूप छान भन्नाट चव लागतात असं लवंग वगैरे कुटून टाकलं तर. आणि अर्धा चम्मच हिंग टाकत आहे. छान आणखीन मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून पाच ते सहा मिनिट याला असंच ठेवायचं. त्याच्यातला गूळ वगैरे विरघळून जातात आणि मग गॅसवर ठेवायचं कमी आचेवर.
कमी आचेवर याला सहा ते सात मिनिट होऊ द्यायचं. नंतर याच्या उकळ्या फुटल्या, असा बुडबुडे निघाले तर मस्त आता पाक येऊ द्यायचा दोन तरी. असा पाक आला, बुडबुड्या फुटतातच पाच ते सहा मिनिट झाले का पण कमी आचेवर ठेवायचं आणि असा पाक आला घट्टसर बघा असं करून पाहायचं. चिकटपणा आला की बोटावर घेऊन दोन तारे पाक येऊ द्यायचा आणि मग गॅस बंद करून घ्यायची. बघा असं छान होऊ द्यायचं. आता आपलं लोणचं ऑलमोस्ट तयार झालेलं आहे, छान तयार झालेलंच आहे आणि याला थंड होऊ द्यायचं. बघा किती छान लोणचं झालेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. थंड झाल्यावर याला हवा बंद काचेच्या भरणीत भरून ठेवायचं आणि काचेची भरणीसुद्धा छान पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची, एक तासभर उन्हात ठेवायचं. आता बघा आपलं लोणचं छान थंड झालेलं आहे आणि आता इथे मी काचेची भरणी घेतलेली आहे, छान कोरडी करून घेतलेली आहे. उन्हामध्ये एक तास ठेवून द्यायचं. अशी जर आपण काळजी घेतली तर आपलं लोणचं छान एक दोन वर्ष टिकतो. आणि जर घ्यायचं असलं तर एका लहानशा काचेच्या भरणीत काढून ठेवायचं आणि ते यूज करायचं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, खात राहा.